चला आपण सुरू करू क्लास. मागच्या लेक्चरला काय, माझा आवाज येतोय सर्वांना?
येतोय सर.
ओके, चला, thank you. चला आपण सुरू करू. मागच्या लेक्चरला आपण काय बघितलं, कोण सांगेल मला? आपण सुरू आज कसलं लेक्चर आहे? इंग्लिशचं लेक्चर आहे, बरोबर? मागच्या लेक्चरला आपण बघितलं का इंग्रजीमध्ये कोणतंही वाक्य बनवत असताना त्या वाक्याची सुरुवात आपण सब्जेक्टने करावी, बरोबर? आणि आपण मग त्याचा रूल बघितला होता की इंग्रजीमध्ये वाक्याची रचना कशी असेल तर त्याचा नियम आहे. ठीक आहे, ती रचना बदलताही येते, पण तो पार्ट आपल्याला नंतर शिकायचा आहे. जोपर्यंत आपलं बेसिक क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण ते शिकणार नाही आहोत. ठीक आहे, तर इंग्रजीमध्ये कोणत्याही वाक्याची रचना ही कशी असते आपल्या नियमाप्रमाणे, पहिले वाक्याच्या पहिले सब्जेक्ट येणार, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब येणार किंवा हेल्पिंग वर्बलाच आपण म्हणतो सपोर्टिंग वर्ब, सपोर्टिंग वर्ब येणार आणि त्यानंतर तुमचा काय येणार, मेन वर्ब येणार आणि त्यानंतर तुमचा काय येणार, ऑब्जेक्ट येणार, बरोबर? तर याप्रमाणे आपली इंग्रजीची वाक्याची रचना असते. ठीक आहे, आणि याचप्रमाणे वाक्य बनतं. म्हणून आपण सब्जेक्ट सुरू केलं होतं, कारण कोणत्याही इंग्रजीच्या वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टने होणार आणि त्याच्यामुळेच आपण सब्जेक्टचं बेसिक शिकत होतो. ठीक आहे, तर आपण बघितले होते काही सब्जेक्ट, कोणकोणते सब्जेक्ट होते ते सांगा, तोपर्यंत मी स्क्रीन शेअर करतो. तुमच्यापेक्षा दुपारच्या बॅचला चांगले बोलतात माहिती, सगळ्या महिला आहेत पण तरीही चांगल्या बोलतात ते. माझा तर असं समज आहे की संध्याकाळच्या बॅच मध्ये स्टुडंट आहेत, तुम्ही बोलत नाही. ठीक आहे, तर चला आपण बघू. तर बघा, आपण एक एक्झाम्पल बघितलं होतं मागच्या लेक्चरला की आम्ही इंग्रजी शिकत आहोत हे वाक्य आपण कसं बनवणार. ठीक आहे, आपलं मेन कन्फ्युजन तेच असतं इंग्रजी शिकत असताना की वाक्याची सुरुवात कशी करावी आणि वाक्य कसं बनवावं. ठीक आहे, इथूनच आपला काय असतो प्रॉब्लेम असतो आणि त्याच्यामुळे काय होतं आपलं की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजत नाही आणि कन्फ्युजन क्रिएट होतं. तर तेच कन्फ्युजन क्रिएट करण्यासाठी मी इंग्रजीमध्ये पहिले बेसिकचे लेक्चर घेतोय. ठीक आहे, तर इंग्रजीमध्ये कोणत्याही वाक्याची सुरुवात ही कशाने होते, ही सब्जेक्टने होते. कशाने होते, सब्जेक्टने होते. ठीक आहे, आणि सब्जेक्ट कोणते ते आपण पुढे बघू, पण तुम्ही उत्तरच दिलं नाही त्याच्यामुळे मला थोडं परत रिव्हिजन सारखं घ्यावं लागतंय तुमचं. ठीक आहे, तर नो प्रॉब्लेम, परत मी सांगतो एकदा.
ठीक आहे. तर आपण एक वाक्य बघितलं होतं, आम्ही इंग्रजी शिकत आहोत. ठीक आहे. तर हे वाक्य आपण कसं बनवलं होतं इंग्रजीमध्ये? We are learning English, right? मग या वाक्यामध्ये वीच का आला आधी, त्याच्यानंतर आरच का आला, आर नंतर लर्निंग का आला, मग लर्निंग नंतर इंग्लिश का आला, हे वाक्य अशाच प्रमाणे का बनलं? तर त्याचं कारण होतं की आपला इंग्रजीचा नियम. ठीक आहे. कोणता नियम आपला, कोण सांगल? ठीक आहे. तर आपला इंग्रजीचा नियम आहे जो तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब, त्याच्यानंतर supporting verb plus main verb plus object. ठीक आहे. हा आपला रूल आहे आणि ह्या रूल नुसार आपण कोणतंही इंग्रजीचं वाक्य बनवणार आणि त्याचमुळे आपलं वाक्य काय तयार झालं? We are learning English. ठीक आहे. याच्यामध्ये वी काय आहे? We subject आहे. आर काय आहे? आर हेल्पिंग वर्ब आहे. हेल्पिंग वर्बलाच आपण काय म्हणतो? सपोर्टिंग वर्ब म्हणतो किंवा ऑक्झिलरी वर्ब म्हणतो. ठीक आहे. मेन वर्ब कोणता आहे? लर्निंग आहे. ठीक आहे. आणि ऑब्जेक्ट काय आहे? तर ऑब्जेक्ट आहे इंग्लिश. ठीक आहे. आणि हे वाक्य का असं बनलं? तर बघा, त्या नियमामुळे ते तसं बनलं वाक्य. ठीक आहे. मग आपण सुरू केलं होतं आपलं सब्जेक्ट. ठीक आहे. सब्जेक्ट म्हणजे मेन सिलेबस नाही सब्जेक्टचा, आपण सब्जेक्टचं बेसिक, अंडरस्टँड, आपण पहिले बेसिक क्लिअर करतो आहे. ठीक आहे. तर मग आपण सब्जेक्ट बघितले होते. सब्जेक्ट कशाला म्हणता? तर वाक्यामध्ये जो क्रिया करणारा असतो किंवा आपण मराठी व्याकरणात शिकलोय कर्ता असतो, त्या कर्त्याला ज्या शब्दाने दाखवलं जातं, ज्या वर्डने दाखवलं जातं, त्याला आपण काय म्हणतो? सब्जेक्ट असं म्हणतो. ठीक आहे. मग सब्जेक्ट कोणते कोणते आहेत? ठीक आहे. तर आपण बघू आता. आता जे आपण एक्झाम्पल घेतलं होतं we are learning English, याच्यात वी काय आहे? सब्जेक्ट आहे. ठीक आहे. तर बघा, आता मी हे रिपीट करत नाही, आपण डायरेक्ट सब्जेक्टला जाऊ, एक एक सब्जेक्ट शिकू. ठीक आहे. तर बघा, पहिला सब्जेक्ट कोणता आहे? आय. आयचा मराठी अर्थ काय आहे? मी. आय म्हणजे काय?
मी.
लक्ष द्या. ठीक आहे. आय म्हणजे काय? मी. मग समजा वाक्यातील बोलणारा किंवा क्रिया करणारा मी एकटा आहे. ठीक आहे. मी माझ्याबद्दल बोलतोय, मग मी एकटा आहे म्हणून मी काय आहे? सिंग्युलर आहे, बरोबर? आणि त्या मी साठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? आय वापरतो. आलं लक्षात? म्हणून आय हा आपला काय आहे? सिंग्युलर सब्जेक्ट आहे. कोणता सब्जेक्ट आहे? सिंग्युलर सब्जेक्ट आहे. ठीक आहे.
त्याच्यानंतर बघा, मग पुढं मी एक्झाम्पल पण दिलंय, मी इंग्रजी शिकतो आहे. कोण शिकतंय? मी. मी इंग्रजी शिकतोय, म्हणून काय केलं आपण? I am learning English. आता तो एम कसा आला, लर्निंग का असा आला, ते आपल्याला शिकायचंय, पण मी सब्जेक्ट शिकवतोय, पहिले सब्जेक्ट शिका. ठीक आहे. मग मी ज्यावेळी आपल्याला वापरायचं आहे किंवा तुम्हाला बोलायचंय का मी हे करतोय, मी ते करतोय, त्यावेळे त्या वाक्याची सुरुवात कशाने होणार? आयने होणार. ठीक आहे. नेक्स्ट आपला सब्जेक्ट आहे we. We म्हणजे काय? आम्ही. वी म्हणजे काय? आम्ही. प्लीज माईक बंद ठेवत जा बाळांनो. ठीक आहे. वी म्हणजे काय? आम्ही. ठीक आहे. वीचा मराठी मिनिंग काय आहे? आम्ही. म्हणजे ज्या वेळेस सपोज मला बोलायचं आहे की आम्ही इंग्रजी शिकतोय, ठीक आहे, मग आम्ही म्हटल्यावर त्याच्यात एक व्यक्ती येईल का एकापेक्षा जास्त येतील? सांगा, उत्तर द्या.
एकापेक्षा जास्त.
एकापेक्षा जास्त येतील, बरोबर. म्हणून तो वी जो आहे तो काय आपला प्लुरल सब्जेक्ट आहे, एक वचनी सब्जेक्ट आहे. ठीक आहे. आणि वी कशी वापरायचं आहे? ज्यावेळी तुम्हाला बोलायचंय, माझं लेक्चर एकदम क्लिअरफुली ऐका, मी तुमचे जे बेसिक कन्फ्युजन आहे ते दूर करतोय. ज्या वेळी तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे, एखाद्या मराठी वाक्याचं ट्रान्सलेशन करायचंय की आम्ही हे करतोय, आम्ही ते करतोय, किंवा आम्ही शिकतोय, आम्ही इकडे गावाला जातोय, आम्ही जेवण करतोय, असे वाक्य जेव्हा तुम्हाला बनवायचे किंवा बोलायचे आहेत त्यावेळी तुम्ही तिथे काय वापरणार? वी वापरणार. काय वापरणार? वी वापरणार. ओके. त्याच्यानंतर आहे यू. ठीक आहे. आता हा यू जो आहे हा सिंग्युलर you आहे. हा कशासाठी वापरायचंय? जेव्हा मला म्हणायचंय का तू अभ्यास कर, ठीक आहे, किंवा तुम्हाला कधी कोणाला म्हणायचंय का तू पुस्तक वाच, तू डान्स कर, ठीक आहे, मग तो तू जो आहे तुमच्या समोरचा, मग तो तू एकटा राहील का अनेक राहतील, एकापेक्षा जास्त राहतील? सांगा.
एक राहील.
एक राहील, बरोबर.
एक.
म्हणून तिथं आपण तो जो आपला पहिला यू जो आहे तो सिंग्युलर आहे, एक वचनी आहे सब्जेक्ट. ठीक आहे. मग हा सब्जेक्ट आपण कधी वापरणार? यू. ठीक आहे. You singular subject आपण कधी वापरणार? तर तो तेव्हा वापरायचा आहे जेव्हा तुम्हाला असं बोलायचंय तर तू अभ्यास कर, तू जेवण कर, तू लवकर उठत जा, तू इथे जाऊन ये, तू दूध घेऊन ये, तू खाऊ घेऊन ये, हे जेव्हा तुम्हाला बोलायचंय, तू फोन कर, ठीक आहे, हे जेव्हा तुम्हाला बोलायचं आहे त्यावेळी तुम्ही काय वापरणार? यू वापरणार. यू या वाक्याने तुमची, म्हणजे इंग्रजीमध्ये जेव्हा तुम्ही मी जे सांगितले वाक्य त्याचं ट्रान्सलेशन करणार तेव्हा त्याचं ट्रान्सलेशनची किंवा इंग्रजी वाक्याची सुरुवात कशाने होणार? यू ने होणार. ठीक आहे. आणि तो सिंग्युलर का आहे? तर यू म्हणजे तू, मराठी अर्थ तू, आणि तू म्हणजे एकच कोणीतरी, म्हणून तो काय आहे? सिंग्युलर. तर आपण एक्झाम्पल बघा, तू लिहिलेलं आहे तिथं समोर, तू इंग्रजी शिक, you learn English. ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड you आहे आपला, ठीक आहे, तो काय आहे? प्लुरल. तो कोणासाठी वापरायचा आहे? तुम्ही. त्याचा अर्थ काय आहे? मराठी अर्थ सेकंड यूचा तुम्ही. ज्यावेळी मी तुम्हाला म्हणतोय का तुम्ही अभ्यास करत जा, तुम्ही इंग्रजी शिका, त्याच्यानंतर तुम्ही जर कोणाला बोलत असाल की तुम्ही उद्या या, त्याच्यानंतर तुम्ही जेवण करता का, तुम्हाला क्वेश्चन विचारायचा आहे, किंवा नाही सॉरी क्वेश्चनचं नाही येणार, क्वेश्चन प्रश्नार्थी वाक्य वेगळ्या याच्याने बनल. ठीक आहे, त्यावेळी यू ने सुरुवात नाही होणार. ठीक आहे. तर ज्यावेळी तुम्हाला सांगायचंय का तुम्ही मार्केटला जा, अजून तुम्ही कुठे जा, ठीक आहे, किंवा तुम्ही काहीतरी घेऊन या, असं ज्यावेळी तुम्हाला बोलायचंय तर त्यावेळेस सुद्धा त्या वाक्याची सुरुवात यू नेच होणार. लक्षात आलं इथपर्यंत का घाई होते? समजतंय ना?
हो.
ठीक आहे.
हो सर.
हा, त्याच्यानंतर पुढचे सब्जेक्ट आहे आपले ही, शी आणि इट. ठीक आहे. तर ही कोणासाठी वापरायचा? मुलगासाठी. ठीक आहे. ही म्हणजे काय? तो. ठीक आहे, तो मुलगा. ठीक आहे, तो अभ्यास करतो, तो जेवण करतोय, तो काय करतोय? पुस्तक वाचतोय. ठीक आहे. किंवा ज्यावेळी आपल्याला तिला म्हणायचंय, मुलीसाठी बोलायचंय, तर त्यावेळी आपण काय वापरणार? शी वापरणार. ठीक आहे. का ती अभ्यास करते, ती जेवण करते आहे, ती पुस्तक वाचते आहे, ती डान्स करते आहे, ती गाणं म्हणते आहे. ज्यावेळी या वाक्यांचं तुम्ही इंग्लिश ट्रान्सलेशन करणार त्यावेळी त्या वाक्यांची सुरुवात शी ने होणार. ठीक आहे. आणि ज्या वेळे तुम्हाला एखादी निर्जीव वस्तू दाखवायची की हा पेन आहे, हे काय म्हणता, हे पुस्तक आहे, तर त्यावेळी तुम्हाला तिथं काय वापरायचंय? इट वापरायचंय. निर्जीव वस्तू दाखवण्यासाठी काय वापरायचंय? इट वापरायचं आहे. For example, it is a pen, it is a book, it is a my mobile. ठीक आहे. म्हणजे काय की कुठलीही एकच कोणती तरी निर्जीव वस्तू दाखवण्यासाठी इट वापरायचा आहे. इट बद्दल भरपूर कन्फ्युजन असतं, ते कन्फ्युजन मी तुमचं आज दूर करतोय. इट हा निर्जीव वस्तूसाठी वापरायचा आणि इट हा सजीव वस्तूसाठी सुद्धा वापरला जातो. तो कसा ते बघू आपण पुढं, पण पहिले हे समजून घ्या. ही आणि शी समजला का तुम्हाला? तो किंवा ती. मग तो किंवा ती एकच असेल का जास्त असेल?
एकच असेल.
राईट.
एकच.
तो किंवा ती साठी आपण काय वापरणार? ही किंवा शी. ठीक आहे. आता इटचं बघू, वस्तूसाठी इट वापरायचा. It is a pen. ठीक आहे, हा पेन आहे. ठीक आहे. आता इट विषयी बघा, अजून तुम्हाला डीप मध्ये सांगतो मी. आता आपण बघितलं की इट हा निर्जीव वस्तूसाठी वापरायचा आहे, पण तसंच इट हा तुम्ही सजीव वस्तूसाठी किंवा सजीव माणसासाठी पण वापरू शकता. पण कधी? जर त्याचं जेंडर म्हणजे तो स्त्री आहे की पुरुष आहे हे जर तुम्हाला डिफाईन होत नसेल तर.
लक्ष द्या.
हा, चिंचखेड रोडला त्या बँक ऑफ इंडियाकडे जातो तिकडं.
तिकडं कोपऱ्यावर.
कोपऱ्यावर, हा, त्या झाडाकडे.
शेजारी एक दुकान आहे, तिकडे गेले.
हम्म.
तिथे सांगितलं.
ताई, माईक बंद करा ना.
रुपाली मोरे, माईक बंद करा प्लीज. नाही, रुपाली मोरेंचा आहे बंद, अजून कोणीतरी रुपाली, त्यांनी बंद करा. ठीक आहे. तर इट कधी वापरायचं आहे की निर्जीव वस्तूसाठी तर वापरायचंच आहे, पण अशी एकच सजीव व्यक्ती, पण कोण सजीव व्यक्ती किंवा प्राणी, पण कोण की त्याचं जेंडर म्हणजे तो पुरुष आहे का स्त्री आहे हे आपल्याला जेव्हा समजत नाहीये किंवा माहिती नाहीये त्यावेळी आपण काय वापरणार? इट वापरायचं. फॉर एक्झाम्पल इथं तुम्हाला दिलंय लहान मुलं जे असतात, ठीक आहे, एकदमच नुकतंच जन्माला आलेलं बाळ, त्याचं आपल्याला माहित नसतं जेंडर का तो स्त्री आहे का पुरुष आहे, ठीक आहे. त्याच्या आईला माहित असतं पण आपल्याला माहित असतं का कोणाला तरी बेबी आहे, ठीक आहे, हे आपल्याला माहित नसतं किंवा आपण त्यांना विचारू नाही शकत असं इन जनरली का बाबा मुलगा आहे का मुलगी आहे, ठीक आहे. तर त्यावेळी आपण काय करायचं? It is a child, ठीक आहे, म्हणजे लहान मूल दाखवण्यासाठी baby, it is a baby, ठीक आहे. तिथं आपण शी किंवा शी is a baby असं म्हणू शकत नाही, लक्षात ठेवा. इंग्रजीमध्ये चाइल्ड किंवा बेबीसाठी इटच वापरायचा, हे लक्षात ठेवा, कन्फ्युजन करू नका. तुम्हाला माहित असेल तरीही इटच वापरायचा, लक्षात राहील. सेकंड थिंग, तुम्हाला एक उदाहरण दिलेलं आहे इथं, the horse which won the race, the horse which won the race. तर त्या वाक्याची सुरुवात द ने झाली आहे, पण तो द तिथं चुकीचा आहे, ठीक आहे. द आपला सब्जेक्ट नाही, द ने वाक्याची सुरुवात होते, ती कशी ते शिकायचंय, पण तरीही इथे द वापरता येणार नाही, ठीक आहे. तिथे काय वापरावं लागेल? इट वापरावं लागेल. का? कारण आपण नियम बघितला की ज्याही व्यक्तीचा सजीव माणसाचा किंवा प्राण्याचा जेंडर डिफाईन होत नाहीये की तो स्त्री आहे की पुरुष, तो घोडा आहे की घोडी, ठीक आहे. तर त्यावेळी आपल्याला तिथे काय वापरावं लागेल? इट वापरावं लागेल. काय मग ते वाक्य कसं येईल? It is horse which won the race, हा घोडा आहे ज्याने शर्यत जिंकली. तर इट अशाच प्रकारे वापरायचा, पण तो घोडा एकच पाहिजे, ते बेबी एकच पाहिजे, ते चाइल्ड एकच पाहिजे, ठीक आहे. जर एकापेक्षा जास्त असतील तर तिथं आपण इट वापरू शकणार नाही. लक्षात आलं?
हो.
ओके. लास्ट आपला सब्जेक्ट होता दे, ठीक आहे. दे कधी वापरायचंय की सपोज त्या व्यक्ती एकापेक्षा जास्त व्यक्ती आहेत आणि त्या तुमच्या समोर नाहीयेत आणि तुम्ही त्यांच्याविषयी कोणाशी तरी बोलतायत, तर ते इंग्रजीचा क्लास शिकतात बरं, ते काहीतरी पुस्तक वाचतात, काय म्हणतात ते चांगला अभ्यास करतात, ते क्लासेस घेतात, ठीक आहे. असं ज्यावेळी तुम्हाला बोलायचंय तर त्या वाक्यांची सुरुवात देने होणार. का? कारण ते म्हणजे एकापेक्षा जास्त. देचा मराठी अर्थ काय आहे? ते, ठीक आहे. तर अशा प्रकाराने आपल्याला काय करायचंय, इंग्रजीमध्ये सब्जेक्ट वापरायचे आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सब्जेक्ट शिकवले, सब्जेक्टचा मिनिंग लक्षात राहू द्या, तो पाठच पाहिजे. ह्या फ्रायडे पासून रिव्हिजन होईल, मी पहिलेच सांगतो आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला बोललो होतो मागच्या लेक्चरच्या वेळे की 8 सब्जेक्ट मी तुम्हाला शिकवले, 2 सब्जेक्ट शिकवले नव्हते. ठीक आहे, मी तुम्हाला बोललो होतो अजून 2 सब्जेक्ट आहेत, तर ते 2 सब्जेक्ट कोणते लक्षात घ्या. 2 सब्जेक्ट असे आहेत ते नाऊन. नाऊन म्हणजे काय? नाम. कोणत्याही नावाने इंग्रजी वाक्याची सुरुवात होऊ शकते. मग नाव काय असतं तुम्हाला माहितीच आहे. माझं नाव विलास आहे, क्लासेसमध्ये रुपाली आहे, तेजश्री आहे, अनिकेत आहे, हे सगळे काय आहेत? नावं आहेत, बरोबर. तर यांनी पण वाक्याची सुरुवात होऊ शकते, ते पण सब्जेक्ट आहे. मग रुपाली एकच आहे, अनिकेत एकच आहे, ठीक आहे, म्हणून ते जे नाऊन आहे ते सिंग्युलर नाऊन आहे, म्हणून तो आपला आहे सिंग्युलर नाऊन, 9वा सब्जेक्ट. त्याने पण तुमच्या वाक्याची सुरुवात होईल. फॉर एक्झाम्पल आपण बघितलंय स्क्रीनवर तुमच्या, सॉरी, निलेश इंग्रजी शिकतो, निलेश लर्न इंग्लिश, तिथं यस नव्हता पाहिजे, ठीक आहे, ते चुकलेलं आहे, निलेश लर्न इंग्लिश, ठीक आहे. मग निलेश हा काय आहे? सब्जेक्ट आहे, तो नाऊन जरी असला पण तो सब्जेक्ट म्हणून आलेला आहे त्या वाक्यात, कारण का वाक्याची सुरुवात ही नेहमी सब्जेक्टने होते. ठीक आहे. नंतर लास्ट सब्जेक्ट आहे आपला 10वा, नाऊनच पण प्लुरल. मग प्लुरल कसं का काही काही नावं असे असतात कॉमन नावं, ते कोणाचे, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल इथं तुम्हाला दिलेले बघा, आपण म्हणतो की लोक वोटिंग करतात, ठीक आहे, लोक गावाला जातात, त्याच्यानंतर लोक खूप गर्दी करतात बाबा, ठीक आहे. असं ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी लोक म्हणजे एकापेक्षा जास्त, बरोबर ना? लोक म्हणजे एकापेक्षा जास्तच ना, बरोबर की नाही?
हो.
ठीक आहे. तर लोकांसाठी इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतात?
हो.
लोक म्हणजे काय? पीपल्स. मग जो पीपल्स हा जो नाऊन आहे हा सब्जेक्ट म्हणून वापरू शकतो. कसं बघा आता, लोक इंग्रजी शिकतात, पीपल्स लर्न इंग्लिश. मग इथं जो पीपल्स आलाय म्हणजे जे पण सार्वजनिक गोष्टींसाठी आपण जे नाव वापरतो किंवा कॉमन गोष्टींसाठी जे नाऊन वापरतो ते सगळे तुमचे काय प्लुरल सब्जेक्ट आहेत, त्यांनी तुमच्या वाक्याची सुरुवात होऊ शकते. जसजसं तुम्ही वाचाल किंवा तुम्हाला माहित पडेल तुम्हाला त्या गोष्टी कळतील. पण हे जे 10 सब्जेक्ट मी आज तुम्हाला शिकवले ते तुम्हाला समजले का व्यवस्थित? अगदी
हो.
नक्की पाठ पाहिजे मला हे सब्जेक्ट सगळ्यांचे पाठ होतील ना?
सर, एकदा इट बद्दल.
हा, इट बद्दल काय डाऊट आहे विचारा.
नाही समजलं मला त्याचं, परत एकदा सांगा.
ओके, नाही समजलं म्हणजे एक्झॅक्टली काय नाही समजलं? चला थोडा आपल्याला आता आपल्या क्लासचा वेळ वाढेल आता. हे बघा, इट हा सब्जेक्ट आहे, राईट?
एवढं समजलं का? It subject आहे.
हो.
ओके. आता बघा, हा मोबाईल आहे, माझ्या हातात मोबाईल दिसतोय? नाही दिसत?
हो सर.
दिसला. मला जर म्हणायचंय हा मोबाईल आहे, हा मोबाईल सजीव आहे की निर्जीव आहे?
निर्जीव आहे.
निर्जीव आहे. आणि मला जर कोणाला म्हणायचंय का हा मोबाईल आहे, मग मी इथं काय वापरणार? It is the mobile. लक्षात आलं?
अच्छा.
आता ठीक आहे, It is a mobile निर्जीव वस्तूसाठी.
हो.
पण पुढचं पण लक्षात घ्या, ते पण महत्वाचं आहे. पण एखादं लहान बाळ आहे, ठीक आहे, किंवा अशा व्यक्ती आहे. आता मी शिकवलं तुम्हाला का निर्जीव वस्तूसाठी, कुठल्याही सिंगल निर्जीव वस्तूसाठी, कोणत्याही सिंगल निर्जीव वस्तूसाठी तुम्हाला काय वापरायचं आहे? इट वापरायचं आहे, बरोबर? मी हे तुम्हाला शिकवलं. पण सजीव प्राणी किंवा सजीव ह्युमन बिईंग साठी, माणसांसाठी सुद्धा इट वापरतो. पण कधी? तर ते तेव्हा की जेव्हा त्याचं जेंडर, जेंडर म्हणजे काय की तो स्त्री आहे, पुरुष आहे, मुलगा आहे का मुलगी आहे, हे तुम्हाला कळत नाही किंवा माहिती नाही, त्यावेळी तुम्हाला काय वापरायचं आहे तिथं? इट वापरायचं आहे. आणि कंपल्सरी चाइल्ड किंवा बेबीसाठी तुम्हाला इटच वापरायचंय. तिथं तुम्ही असं नाही म्हणू शकत तुम्हाला माहिती आहे तर ती मुलगी आहे नवीनच जन्माला आलेली, ठीक आहे, तर तुम्ही तिथे असं म्हणू शकत नाही की she is a baby, असं नाही होणार. ते काय होणार? ते होणार it is a baby. आणि सेकंड थिंग, सपोज प्राणी आहे, ठीक आहे, आपल्याला सपोज आता इथं एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला दिसत असेल, बरोबर? The horse which won the race, ठीक आहे, हा घोडा आहे ज्याने शर्यत जिंकली. आता आपल्याला माहिती का तो घोडा स्त्री आहे का पुरुष आहे, तो घोडा आहे का घोडी आहे, हे माहिती का आपल्याला?
नाही.
नाही. याचं अजून सिंपल तुमच्या लक्षात राहण्यासाठी एक उदाहरण देतो. नवरदेवाला घोडा करता का घोडी करता, सांगा बरं मला, कोणाला माहिती का? नवरदेव जेव्हा घोड्यावर बसतो त्या घोडी असते का घोडा असतो, माहिती कोणाला?
<chuckles> शक्यतो घोडाच म्हणतात.
घोडा असतो.
<chuckles>
पण म्हणतो काय आपण?
घोडाच असतो सर.
ऍक्च्युली घोडी करावा लागते, पण आपण काय म्हणतो? घोडी चढ गया वे. हे जर कधी गाणं तुम्ही ऐकलं असेल तर परत ऐका, ठीक आहे.
हो.
तर पण आपण म्हणताना काय म्हणतो?
<chuckles>
घोडाच म्हणतो. आपण पाहतो का तिथं तो घोडा आहे का घोडी आहे? नाही पाहत. मग तो जर दाखवायचा असेल कोणताही प्राणी, ठीक आहे, मी घोड्याचंच उदाहरण का घेतलं का तो लक्षात राहावा तुमच्या, म्हणून मी ते उदाहरण घेतलं, ठीक आहे. तर कुठलाही प्राणी ज्याचं जेंडर डिफाईन होत नाहीये पण तुम्हाला त्याच्याविषयी बोलायचंय, तो कुत्रा असू शकतो, ठीक आहे, तो मंकी असू शकतो, तर आपल्याला तिथे काय म्हणावं लागेल? इटच वापरावं लागेल. It is a monkey. लक्षात आला आता? आता इट विषयी कोणाचं काही कन्फ्युजन?
समजले सर.
ओके. तर हे जे मी सब्जेक्ट तुम्हाला शिकवले हे कम्प्लीट पाठ करा. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो की इथे जर कोणी असं असेल की ज्याला इंग्रजी अजिबातच येत नाही, पण तो सुद्धा मुलगा किंवा मुलगी इंग्रजी अजून किती, आपलं कितवं लेक्चर आहे दुसरं ना रे, अजून 2 लेक्चर नंतर त्याला इंग्रजी समजल पण आणि त्याला त्या वाक्यात काय म्हटलेलं आहे हे सुद्धा कळेल. ही माझी गॅरंटी आहे. मी आज सुद्धा तुम्हाला या रेकॉर्डिंग क्लासमध्ये सांगतोय का त्याला समजणार का हे वाक्य काय आहे आणि त्याने काय लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर मी एवढ्या गॅरंटीने शिकवतोय, याचा अर्थ मला काय म्हणताय ना, माझी शिकवण्याची पद्धतीविषयी नाही बोलायचंय, पण एवढ्या बेसिक लेवलने आपण जाणार आहे. बाकी नंतर आपल्याला हार्ड ग्रामर मध्ये उतरायचंच आहे. पण मी तुम्हाला वारंवार नेहमी हीच रिक्वेस्ट करतो की तुम्ही हा जो क्लास आहे हा जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवता येईल तेवढा पोहोचवा. तुम्ही आतापर्यंत जेवढे पण माझे क्लास बघितले किंवा अटेंड केले, तुम्हाला मी कधीही क्लासमध्ये मी मार्केटिंग केलेली नाही. मी मार्केटिंग माझी नंतर करतो, ज्यावेळी मी बिझनेसमध्ये असतो त्याच वेळी करतो. पण हा क्लास माझ्या अतिशय काय म्हणता ना जीवाचा विषय आहे, त्याच्यामुळे मी म्हणतोय का या क्लासचा फायदा अजून लोकांना होऊ द्या. काही काही माझे स्टुडंट असे पण आहेत, मी मागच्या आज सहज आठवलं म्हणून मी थोडा तुमचा जास्त वेळ घेतोय, की माझ्याकडून क्लास शिकलेले लोक, ठीक आहे, मी माझी बडाईकी नाही मारते, पण एका शिकवणाऱ्या टीचरला मी स्वतःला गुरु पण नाही म्हणत, कारण का तेवढी माझी अजून अवकात नाहीये किंवा अजून नाहीये मी त्या लेवलचा, ठीक आहे, म्हणून. पण माझ्याकडून शिकलेले लोक किंवा जे पण विद्यार्थी शिकले तर ते विद्यार्थी आज चांगल्या चांगल्या ठिकाणी कामाला आहेत आणि ते तिथलं टेक्निकल स्किल पण बघतात. ठीक आहे, याचं एक उदाहरण देतो, माझ्या टीमला पण माहिती आहे ती गोष्ट. तर Nashik जिल्हा परिषदच्या ज्या सीओ मॅडम आहे, ठीक आहे, अस्मिता मित्तल मॅडम, यांचं टेक्निकल काम एक व्यक्ती बघतो, ठीक आहे, त्याचं नाव मी सांगत नाही इथे, ठीक आहे, आणि तो त्यांच्या कार्यालयात ऍक्च्युली शिपाई म्हणून जॉईन झालेला आहे, पण त्यांचं टेक्निकल काम तो बघतो आणि तो माझा स्टुडंट आहे. असे भरपूर लोक आहेत. म्हणून मी का सांगतोय हा क्लास करा की ह्या क्लाससाठीच बाहेर खूप पैसे मोजावे लागतील. आणि कसं या वर्षी माझा फक्त क्लासचा उपक्रम आहे, पुढच्या वर्षी माझा काहीतरी सोशल दुसरा उपक्रम असेल. 2025 मध्ये मी फक्त या चारही विषयांमध्ये पोरं ट्रेन करणार. तुमचे 2 महिन्याची बॅच संपली का नेक्स्ट 2 महिने असं मी करणार आहे. त्याच्यामुळे माझी ती रिक्वेस्ट राहील. बाकी मी फक्त आता एवढंच विचारतो की तुम्हाला आतापर्यंत मी शिकवलेलं समजलं का? मला फ्रायडेला पूर्ण हे रिव्हिजन पाहिजे. मी थोड्या वेळाने या सगळ्या नोट्स ग्रुपला टाकून देईल. आणि आज कोणी असं झालं नाही ना का ज्याला लिंक मिळाली नाही, तर पहिले सगळं समजलं की नाही समजलं ते मला सांगा. आजचे टॉपिक पूर्ण समजला?
समजलं सर.
ठीक आहे,
हो सर,
समजलं सर.
मला शुक्रवारी ज्यावेळी मी रिव्हिजन घेईल त्यावेळी एक तर उत्तर द्यायचे किंवा मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते विचारायचं. आपल्याला दुसऱ्या म्हणजे क्लास चालू असताना आपण ती रिव्हिजन घेणार नाही. आपण शुक्रवार फक्त रिव्हिजन साठी आणि तुमच्या डाऊट साठी ठेवलेला आहे. लक्षात आलं? तर आपण इथं थांबूयात आणि कोणालाही लिंक मिळाली नसेल तर मला पर्सनली मेसेज टाका, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर आपण इथं थांबू. Thank you so much to all.